आज जवळजवळ म्हणजे बऱ्याच वर्ष चकरा मारत होती तिच्या जन्मापासून.
हम्म.
मग नंतर तिला आम्हाला कळालं की तिचं लॉस आहे. आता एवढं मोठं ऑपरेशन जेव्हा मला कळालं की माझ्या मुलीला ऐकायलाच येत नाही आणि त्याच्यामध्ये तिला कान नाही, तर मला फार वाईट वाटलं म्हणजे नाही का.
हम्म. हम्म. हम्म.
पण तरी पण वर टोटल बारा लाख रुपये सांगितलं होता.
किती खर्च सांगितला होता? हम्म.
काय केलं त्यांनी मला माहित नाही, परंतु माझ्या मुलीला ऐकायला आलं याच्यापेक्षा मला आनंद कुठलाच झाला नाही.
हम्म.
आणि आज ते
कसं वाटतंय तुला ऐकायला येतंय आता?
हा.
छान वाटतं?
हा.
हा.
उपमुख्यमंत्री devendra fadnavis साहेब हे आपलेही खूप आभार मानतो.
आज ही गोड चिमुकली आपल्या सोबत आहे. ताई, तुझं नाव काय आहे?
रागिनी गणेश सूर्यवंशी.
रागिनी नाव आहे तुझं.
हा.
आणि कुठल्या इयत्तेत शिकतेस तू?
हा.
कुठल्या शाळेत जातेस? शाळेचं नाव काय आहे?
पाडवीला.
पाड पाडळीला जातेस.
पाड पाडळीला.
हा.
आणि कुठल्या क्लासमध्ये, कुठल्या इयत्तेत आहेस? पहिलीला आहेस का?
हा.
अभ्यास आवडतो?
हा.
आणि शाळा?
शाळा पण.
शाळा पण. काय व्हायचं मोठं होऊन?
डॉक्टर.
डॉक्टर व्हायचं. तुला ऐकायला येतं आता?
हा.
ऐकायला येतं?
हा.
रागिनी नावाप्रमाणेच खरोखर रागिनी ही ठरली आहे. आज ही चिमुरडी आपल्या सोबत आहे. हिचं विशेष हिचं वैशिष्ट्य म्हणजे जन्मताच हिला ऐकायला येत नव्हतं आणि ऐकायला न आल्यामुळे हिला बोलताही येत नव्हतं. हिचे बाबा आपल्या सोबत आहेत. या पुढची कहाणी तेच सांगतील की आज रागिणी कसं काय ऐकू शकते. अं, सर, तुमचं BAKHARLive मध्ये स्वागत. तुमची लेक जन्मतःच तिला ऐकायला येत नव्हतं, पण आज ती आपल्याशी बोलतीये. अं, काय आहे एकूणच हिचा सगळा प्रवास?
ऍक्च्युली नाही का, आता मुलगी म्हणजे काय असते सगळ्यांना माहिती आहे. अं, माझ्या मुलीचा जन्म दोन हजार अठराला झाला आणि जेव्हा जन्म झाला त्यावेळेस अं, मी बऱ्याच ठिकाणी तिच्या का माझ्या मिसेसची सोनोग्राफी केली, डिलिव्हरी करतात ना त्यावेळेस त्यावेळेस काही असं आढळलं नाही किंवा डॉक्टरांनी सांगितलं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तिचा जेव्हा सरकारी दवाखाना हॉस्पिटलमध्ये जन्म झाला आणि जन्माला आली तेव्हा मला कळालं की तिला अशा कानाच्या पाळ्या नाही.
हम्म. हम्म.
मग मला आम्हाला खूप वाईट वाटलं. आता शेवटी जन्म तर घेतलाय लेकीने नाही का. मग दोन महिन्याची असल्यापासनं, अतिशय लहान असल्यापासून दोन महिन्याची, माझ्याकडे सगळे कागदपत्र आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मी आपल्या मुंबईला जे के एम हॉस्पिटल आहे, वाडिया हॉस्पिटल आहे, तिथे बऱ्याच ठिकाणी गेलो आणि सगळ्यात मोठं इन्स्टिट्यूट म्हणजे आलियावर जंग बांद्र्याचं, त्या ठिकाणी माझ्या मुलीचं चालू केलं.
हम्म. हम्म. हम्म.
तिला ऐकायला येतंय नाही तर, परंतु मी सारखं तिथे आज जवळजवळ म्हणजे बऱ्याच वर्ष चकरा मारत होतो तिच्या जन्मापासून.
हम्म. हम्म.
मग नंतर तिला आम्हाला कळालं की तिचं लॉस आहे.
हम्म.
लॉस आम्हाला कळाल्यावर मग काय करायचं नाही का, तर असंच आल्यावर जग मी ॲक्च्युली माझं डी एड झालं आणि दोन हजार बारापासून भरती बंद झाली टी ए टीमुळे.
हम्म. तुम्ही करता काय? व्यवसाय काय तुमचा? हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे आता मी माझे स्वतःचे क्लास आहे, त्याच्यावर मी माझा उदरनिर्वाह भागवतो.
हम्म.
असा
पण मग एवढं मोठं ऑपरेशन हे कळाल्यावर काय?
आता एवढं मोठं ऑपरेशन जेव्हा मला कळालं की माझ्या मुलीला ऐकायलाच येत नाही आणि त्याच्यामध्ये तिला कान नाही, तर मला फार वाईट वाटलं.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे नाही का, कुठल्याही मुलीला असं वाटतं की आपल्या बापाला वाटतं ना मुलीच्या कानात असं डोल असावे.
हम्म.
त्याच्यानंतर मी फार तिच्या तिच्यासाठी फार प्रयत्न केले की बाबा डॉक्टर मला म्हणायचे की तिला पहिलं ऐकायला येऊ द्या, मग पुढची प्रोसेस आहे.
हम्म.
आणि मग नंतर ऐकण्यासाठी काय करावं लागेल. असंच एक दिवस आल्यावर जंगमध्ये मला एक मॅडम भेटल्या, त्यांनी मला ज्युपिटरला पाठवलं.
हम्म.
सगळ्यात मला काही माहित नव्हतं एवढं मुंबईचं.
हम्म.
तर मुंबईला गेल्यावर ज्युपिटर हॉस्पिटल ठाणे इथे मला पाठवलं. त्यांनी अशीच तिला अशी मशीन लावून दाखवली, हेच डेमो दाखवला की ते बोला म्हणून तिच्याशी, आणि तिला रशमध्ये खूप गर्दीमध्ये सोडलं होतं.
हम्म. हम्म.
आणि मला इतका आनंद झाला की ही मशीन लावल्यावर तिला असा आनंद म्हणजे ऐकायला येतं.
हम्म.
मग त्यांनी मला ते कोटेशन वगैरे दिले.
हम्म.
त्यावेळी ठाणेवाल्यांनी जवळजवळ मला ते बारा लाखाचं कोटेशन दिलं होतं. त्याच्यानंतर मी म्हटलं एवढे पैसे आणायचा कुठून ना, मी त्यांच्याकडे हेल्प पण मागितली, काय कुठून होईल का असं तसं.
हम्म.
पण तरी पण वर टोटल बारा लाख रुपये सांगितलं होता ठाणेवाल्यांनी, ज्युपिटरवाल्यांनी.
किती खर्च सांगितला होता? हम्म.
त्याच्यानंतर मग मी आपल्या पुण्यातलं केम आहे, केम हॉस्पिटल आहे, सेमी हॉस्पिटल ते गव्हर्नमेंटचं.
हम्म.
मग म्हटलं एवढं लांब जाण्यापेक्षा आपण जवळ बघूया.
हम्म. हम्म.
मग पुन्हा मी तिथे गेलो, मग तिथे तिथलं सजेशन घेतलं.
हम्म.
त्या लोकांनी जवळजवळ चौदा लाख रुपये सांगितले.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यानंतर मग मी असं करत गेलो आणि मग तालुक म्हणजे एवढी जेव्हा मला अमाऊंट कळाली की आपण कुठून आणायची एवढी अमाऊंट, काय करायचं, तर मग नंतर म्हटलं जे मान्यवर असतात तालुक्यामध्ये इतर कोण किंवा डोनेट असतात की त्यांना भेटावं.
हम्म. हम्म. हम्म.
मी इथल्या मी डायरेक्टली बोलतो, मी आमदारांना पण भेटलो होतो, दोन्ही आमदारांना, आजी माजी आजी आणि आता सध्या विद्यमान दोघांना भेटलो होतो की माझ्या मुलीचा असा असा प्रॉब्लेम आहे.
हम्म. कोण आमदार होते? माझे. हम्म. हम्म.
तर मी दोघांना भेटलो, परंतु काय असेल त्यांचं मला माहीत नाही, परंतु पुढे काही फॉलोअप म्हणजे मी घेत होतो, त्यांच्याकडनं काही झालं नाही कार्यकर्त्याकडनं.
हम्म. कोणाकडनं मिळालं तुम्हाला हे शेवटी?
मला मग मी शेवटी मग मी म्हटलं आता काय करायचं, आता आमदार असून सुद्धा खासदार असून मला मदत मिळत नाही.
हम्म.
तर मी डायरेक्टली बोलतो की आज एवढं मोठं शासन आहे, लोकांना एवढं मोठं अनुदान देतात, मंदिरासाठी अनुदान देतात, याच्यासाठी अनुदानसाठी.
हम्म.
तर मला असं वाटलं माझ्या मुलीला जर ऐकायला येत नाही आरोग्याच्या बाबतीत, तर मला का नाही पैसे एवढे?
हम्म.
आणि दिलं तर दिलं.
हम्म.
त्या शासनाचं पण असं एक धोरण आहे की दोन वर्षाच्या नंतर तिचं म्हणजे ऐकू बघायचा, पण त्याच्या कालावधी उलटून जातो.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं लहान ह्या मुलांचा अनेक जणांचा प्रॉब्लेम आहे असा की ते पाच वर्षाच्या नंतर मग यांना भेटत नाही असे मशीन वगैरे.
हम्म. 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 हम्म.
आणि त्याच्यानंतर मग मी विचार केला, मग एक आमचे संजू भैया परदेशी आहेत, मी त्यांच्या कानावर घातलं की भैया माझ्या मुलीचा असा असा प्रॉब्लेम आहे, ताईंकडनं काही मदत होईल का?
हम्म. हम्म. हम्म.
तर आशाताई बुचके आमच्या पुणे जिल्ह्याचे प्रतिनिधी.
कोण ताई म्हणजे? हम्म. हम्म. हम्म.
मग ते म्हटले मी बोलतो त्यांच्याशी. मग मी ताईंकडे गेलो, मी ताईंना माझी सगळी हकीकत सांगितली की माझ्या मुलीचा असा असा प्रॉब्लेम आहे.
हम्म. हम्म.
त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की मला मला वेळ दे जरासं, मी काही तुला शब्द देत नाही, जेवढं होईल माझ्याच्याने तेवढं मी तुला सांगेल.
हम्म. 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 हम्म.
मग ताईंनी वेळ घेतला, माझ्यासाठी गेले, मला पण घेऊन गेले.
हम्म.
अ, ताई फडणवीस साहेबांना भेटल्या, त्यांच्याकडनं वेळ मागितली, असं असं माझ्या तालुक्यात एका मुलीचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळं ते मला खूप मदत झाली ताईंची.
हम्म. हम्म. कोणाची? ताईंची झाली आणि फडणवीस.
ताईंची आणि फडणवीस साहेबांची पण झाली आणि ईशान्य मुंबईचे खासदार आहे मनोज कोटक साहेब, त्यांची सुद्धा मला झाली.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर मग मी तिचं नायरला तिचं ट्रीटमेंट चालू केली पूर्ण.
हम्म.
आणि योगायोग असा की ताईंची कृपा अशी की लीलावती सारख्या ठिकाणी माझ्या मुलीचं ऑपरेशन झालं आणि ती आता चांगल्या ऐकू, अ, एक मार्चमध्ये झालं एक ऑपरेशन आणि एक ऑपरेशन आता ऑगस्टमध्ये झालं.
हम्म. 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 हम्म.
या दोन्ही क- कानाचा खर्च, एका कानाचा खर्च सात लाख सत्याऐंशी हजार पाचशे रुपये होता आणि लगेच दुसऱ्या कानाचा ऑपरेशन झालं, त्याचा पण ते खर्च तेवढाच होता लीलावती ठिकाणी.
हम्म. हम्म.
हे सगळं ताईंमुळे शक्य झालं ऍक्च्युअली.
हम्म. अजून कोणाचे आभार मानाल तुम्ही?
मी अजून आभार मानेन की ताईंनी जे म्हणजे माझ्या एवढ्या लेकीसाठी अं, फडणवीस साहेब असतील, मोदी साहेब असतील, त्यांच्या सगळ्यांचं सहकार्याने इकडून तिकडून नाही का काय केलं ताईंनी मला माहित नाही, परंतु माझ्या मुलीला ऐकायला आलं याच्यापेक्षा मला आनंद कुठलाच झाला नाही.
हम्म. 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 हम्म.
आणि विशेष म्हणजे ही मशीन जी आहे ती आपल्या इंडियात होत नाही, ही ऑस्ट्रेलियामध्ये तयार होते.
हम्म. हम्म. हम्म.
त्याचं फक्त कंपनी इथं आहे की सगळं इथं तयार इथं आणतात आणि ऍक्च्युअली ती ऑस्ट्रेलिया तयार होते.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आज माझी मुलगी चांग तुम्ही पाहिलं जर तिला मशीन जर काढली तर तिला अजिबात ऐकायला येत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आज एवढ्या तालुक्यामध्ये बलाढ्य असून लोक सुद्धा त्यांना सुद्धा काही दोन दोन मुली आहेत आणि ताईंना सुद्धा मुली आहेत, पण मला असं माझं मन केलं की ताईंना कळालं की मुलीचं एक जीवन काय असतं आणि ताईंनी माझ्या मुलीसाठी फॉलोअप घेतला खूप.
हम्म. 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 हम्म.
आणि आज ते
कसं वाटतंय तुला ऐकायला येतंय तर आता?
हा.
छान वाटतं?
हा.
हा, काय होणार पुढे आता? तू डॉक्टर होणार?
हा.
हा, गप्पा मारतेस का बाबांशी आईशी घरी?
हा. हा.
हा, ही चिमुरडी बोलायला लागलीये, ही चिमुरडी ऐकायला लागली, त्याचा सगळा आनंद अं, बाबांच्या चेहऱ्यावर दिसतोय आणि आपल्या लेकीच्या चेहऱ्यावरचा आनंद जर आपल्या बाबाला बघायला मिळत असेल तर यापेक्षा वेगळं सुख जगात काय असेल असंच मी म्हणेन.
हा.
Thank you so much.
मी तुम्हाला सगळी माझी सगळी story सांगितली आहे माझ्या लेकीच्या बाबतीत. मी आशाताई बुचके यांच्या खरोखर मनापासून आभार मानेल की माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्याचं एवढं काम मोठं केलं ताईंनी, कुठलंच नसताना ताईंना माझा सपोर्ट ताईंना नसत होता. आज devendra fadnavis पर्यंत माझ्या लेकी माझा विषय माझ्या लेकीचा विषय devendra fadnavis पर्यंत नेला आणि मी आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे आपलेही खूप आभार मानतो की ताईंची गोष्ट आपण लक्षात घेता आणि माझ्या मुलीचं कानाचा विचार लक्षात घेता आज माझ्या मुलीला चांगलं ऐकायला येते. मी अ, devendra fadnavis साहेबांचे खूप खूप या ठिकाणी आभार मानतो.
देवांचे काका, thank you.
अम, ती बोलली जी आहे देवेंद्र काका thank you, म्हणजे आपले देव माननीय आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना ती thank you बोललेली आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BakharLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.